सगळे या, सगळे या, लाडकी बहीण योजना आली आणि लाडक्या बहीण योजनेचा फायदा सरसकट घ्या असं म्हणणारे अजित पवारांना काल कुठून तरी देवाची बुद्धी आली आणि त्यांनी सांगितलं की खरंच यामध्ये आमची चूक झाली. असं आपण नाही म्हणत आहे, अजित पवार खुद्द म्हणाले की याच्यामध्ये चूक झाली आणि या चुकांमुळे आता आम्ही ज्या लाडक्या बहिणींना खरंच याची गरज होती त्यांना आम्हाला पैसे देता येत नाही आहे, कारण की आमचा सगळा खळखट्याट झाला आहे, आमची जी काही तिजोरी ती तिजोरी सगळी रिकामी झाली आणि या रिकाम्या तिजोरीमध्ये आता आमच्याकडे पैसा नाही आहे आणि म्हणूनच आता खरंच ज्या लाडक्या बहिणींना याचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी खरंच, आणि ज्यांना खरंच कोणाला गरज नसेल त्यांनी हे आपलं अकाउंट सरेंडर करा असं म्हणणं आहे. याच्यामध्ये ज्या काही म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस इलेक्शन होते त्यावेळेस सांगण्यात आलं की सरसकट 5 वर्ष आम्ही सगळ्यांना पैसे देऊ, पण आता झालं काय तर आता झालं असं की यांच्याकडे पैसे नाही आहे आणि म्हणूनच त्यांनी प्रामाणिकपणे काहीही असो पण साहेबांनी प्रामाणिकपणे माफी मागितली आणि ते जग जाहीर झालं की त्यांच्याकडनं चुका झाल्या. आता हे काही अपात्र करतील, काही दिवसांनी परत अजून एकदा मुख्यमंत्री आपली चूक मान्य करतील आणि म्हणतील की आमच्याने चूक झाली, ही योजना आम्ही कंटिन्यू करू शकत नाही आणि इथेच ही योजना आम्हाला स्टॉप करावी लागेल. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.